नमस्कार. इयत्ता चौथीच्या परिसर अभ्यास या पाठ्यपुस्तकातील पिण्याचे पाणी या पाठामध्ये विरघळणारे पदार्थ व न विरघळणारे पदार्थ याबाबत छान असा प्रयोग आलेला आहे. तर आज आपण विरघळणारे पदार्थ व न विरघळणारे पदार्थ कोणते आहेत हे प्रयोगाच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता या ठिकाणी आपण वेगवेगळे ग्लास घेतलेले आहेत आणि या ग्लासवर आपण नावे टाकलेली आहेत, बरोबर आहे. आता आपण काय करणार आहोत, या वेगवेगळ्या ग्लासमध्ये वेगवेगळ्या वस्तू टाकून पाहणार आहोत. आता सुरुवातीला आपण साखर टाकणार आहोत. आपण यामध्ये आता वस्तू टाकल्यानंतर तुम्ही या सर्व ग्लासचं निरीक्षण करत राहायचं आहे, ठीक आहे. आपण साखर टाकलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या ग्लासमध्ये आपण टाकायचं आहे मीठ.
मीठ.
आपण हे सर्व वस्तू आणलेले आहेत. आता आपण टाकणार आहे यामध्ये मीठ. त्यानंतर तेल. बघा तुम्ही निरीक्षण करायचं आहे, या ठिकाणी आपण तेल टाकलेलं आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला गव्हाचे पीठ. गव्हाचे पीठ आपण टाकणार आहोत. त्यानंतर टाकायचं आपल्याला तुरटीची पूड, तुरटीची भुकटी बारीक केलेली, ठीक आहे.
डाळ.
आपण या ठिकाणी तुरटी बारीक केलेली आहे, ते सुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर टाकायचं आपल्याला वाळू. वाळू म्हणजे रेती आहे ना. आता आपण वाळू टाकणार आहोत. बघा तुम्ही निरीक्षण करा, प्रत्येक ग्लासचं या ठिकाणी तुम्हाला निरीक्षण करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला धुण्याचा सोडा, आपण धुण्याचा सोडा टाकलेला आहे. आता टाकायचं आपल्याला हळद. सर्व वस्तू आपल्या घरच्याच आहेत, आहे की नाही, आपल्याला सहज उपलब्ध होतात. आता आपण टाकणार आहे हळद आणि शेवटी टाकायचं आपल्याला लाकडाचा भुसा किंवा लाकडं टाकायचे. आपण लाकडाचा भुसा आणलेला आहे या ठिकाणी, आपण लाकडाचा भुसा टाकणार. आता आपण सर्व वस्तू या ठिकाणी बघा, सर्व वस्तू आपण या ठिकाणी टाकलेल्या आहेत. यामध्ये आपण साखर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. यामध्ये काय टाकलेलं आहे?
गव्हाचा
गव्हाचे पीठ, तुरटीची पूड, वाळू, या ठिकाणी धुण्याचा सोडा, हळद, लाकडाचा भुसा. ठीक आहे. आता बघा, आता वस्तू टाकल्यानंतर सर्व वस्तू आपल्याला काय करायचं आहे? ढवळून घ्यायचं आहे. काय करायचं आहे? अशा प्रकारे बघा, सर्व वस्तू काय करायचं आहे आपल्याला? ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला काय दिसत आहे? बघा, आपण सर्व वस्तू काय करणार आहोत? व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. बघा, एक एक वस्तू करतो आपण सर्व ढवळून घ्यायचे आहे आणि तुम्हाला निरीक्षण करायचं आहे काय होत आहे हे तुम्हाला पाहायचं आहे. सुरुवातीला आपण पाणी कसं घेतलं होतं? स्वच्छ स्वच्छ पाणी घेतलं होतं या ठिकाणी आहे. अशा प्रकारे आपण सर्व ग्लास या ठिकाणी ढवळून घ्यायचे आहे. आता बघा, निरीक्षण करा, काय दिसत आहे? सर्व ग्लास आपण काय केलेले आहे? ढवळून घेतलेले आहे. आपण यामध्ये काय टाकलेले आहे?
साखर.
साखर टाकलेली आहे. दिसते का तुम्हाला साखर?
नाही.
दिसते?
नाही.
कुठे गेली मग साखर?
पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये विरघळलेली आहे.
विरघळलेली आहे.
आता विरघळणे म्हणजे काय मग? विरघळणे म्हणजे काय की पाण्यामध्ये दिसेनाशी झाली. आपल्याला दिसते का? नाही, म्हणजे दिसेनासे झाली.
नाही.
मग जो पदार्थ पाण्यामध्ये टाकले असता दिसेनासा होतो त्याला म्हणायचं विरघळणारे पदार्थ. तुम्हाला दिसते का? नाही.
नाही.
म्हणजे ज्या वस्तू, जो पदार्थ पाण्यामध्ये दिसेनासा होतो त्याला काय म्हणायचं? विरघळणारे पदार्थ. बघा, यामध्ये आपण काय टाकली होती? साखर.
साखर.
साखर पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता या पाण्याची चव सुद्धा बदलली असेल. पाण्याची चव कशी चव बदलली असेल की नाही? आता या पाण्याची चव कशी झाली असेल?
गोड.
गोड झाली असेल. आता दुसरा पदार्थ आहे मीठ.
मीठ.
मीठ विरघळलं का पाण्यामध्ये? दिसते का मीठ?
नाही.
म्हणजे मीठ पाण्यामध्ये काय झालेलं आहे? विरघळलेलं आहे.
विरघळलं.
आता या पाण्याची चव कशी झाली असेल?
खारट.
खारट. म्हणजेच मीठ काय आहे? विरघळणारा पदार्थ.
पदार्थ.
मीठ पाण्यात विरघळलेला आहे. त्यानंतर आपण काय टाकलं होतं? तेल.
तेल.
आता तेल कुठे आहे? पाण्याच्या वर तरंगताना दिसत आहे आपल्याला. तो का तरंगत असेल पाण्याच्या वर? कारण तो पाण्यापेक्षा हलका आहे.
हलका आहे.
ज्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात ते आपल्याला तरंगताना दिसतात.
तो.
बघा, तेल तरंगताना दिसत आहे आपल्याला, म्हणजेच तेल काय आहे?
Yes sir.
पाण्यापेक्षा हलके आहे. आहे की नाही? तेल पाण्यात विरघळते का?
नाही.
नाही, तेल पाण्यात विरघळत नाही.
नाही.
आता आपण टाकलेलं आहे गव्हाचे पीठ.
गव्हाचे पीठ.
गव्हाचे पीठ पाण्यात विरघळलं का पूर्ण? नाही.
नाही.
तर तो काय झालेला आहे? तळाशी जाऊन बसलेला आहे. म्हणजेच गव्हाचे पीठ विरघळत पाण्यात विरघळत नाही.
नाही. नाही.
त्यानंतर आपण टाकली होती तुरटीची पूड.
दा.
तुरटीची पूड विरघळली का तुरटीची पूड?
उ. Yes sir.
तर म्हणजे तुरटी पाण्यामध्ये विरघळते. याचा चव सुद्धा या ठिकाणी खारट किंवा कडू झालेला असेल. ठीक आहे. तुरटी काय आहे मग? विरघळणारा पदार्थ.
पदार्थ.
आता वाळू बघा, कुठे आहे वाळू?
खाली.
खाली बसलेली आहे. विरघळली का पाण्यामध्ये?
नाही.
मग वाळू काय आहे? वाळू पाण्यात विरघळत नाही, न विरघळणारा पदार्थ.
नाही.
त्यानंतर टाकलं आपण धुण्याचा सोडा.
सोडा.
दिसते का धुण्याचा सोडा?
नाही.
म्हणजे धुण्याचा सोडा काय आहे? विरघळणारा पदार्थ. या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे विरघळलेला आहे.
आहे.
हळद पाण्यामध्ये विरघळली का?
नाही.
कुठे आहे मग?
खाली.
खाली बसलेली आहे. म्हणजेच हळद पाण्यात विरघळत नाही.
नाही.
बघा, हा लाकडाचा भुसा आहे किंवा लाकडं घ्यायची आपल्याला, लाकडाच्या काड्या घ्यायच्या आहेत. ते टाकल्यानंतर ते काय होईल? पाण्याच्या वर तरंगते. म्हणजे लाकडाचा भुसा कसा आहे?
हलका हलका.
पाण्यापेक्षा हलका आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल, ज्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात ते काय होतात? तरंगतात. बरोबर. आता आपण काय करणार आहोत? सर्व वस्तू आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. ठीक आहे. आता आपण काय करणार आहोत? विरघळणारे पदार्थ आपल्या उजव्या हाताकडे ठेवणार आहोत आणि न विरघळणारे पदार्थ आपल्या डाव्या हाताकडे ठेवणार आहोत. ठीक आहे. आता बघा, पहिला ग्लास आहे आपण साखर.
साखर.
साखर विरघळणारा पदार्थ आहे की न विरघळणारा?
आहे.
साखर पाण्यात विरघळते म्हणून या ठिकाणी आपण ठेवणार आहोत.
आहे.
मीठ विरघळणारे, मीठ पाण्यात विरघळते म्हणून हे सुद्धा आपण या ठिकाणी ठेवणार आहोत.
विरघळते.
तेल पाण्यात विरघळते का?
नाही.
मग तेल काय आहे? न विरघळणारा पदार्थ, ते आपण या ठिकाणी ठेवणार आहोत.
विरघळणारा पदार्थ.
गव्हाचे पीठ
नाही.
न विरघळणारा पदार्थ आहे म्हणून हा सुद्धा या ठिकाणी आपण ठेवणार आहोत. त्यानंतर आहे तुरटीची पूड.
हाव.
बघा, तुम्हाला या ठिकाणी दिसते, ज्या वस्तू आपल्याला दिसेनाशा झालेल्या आहेत ते विरघळणारे पदार्थ आणि ज्या वस्तू आपल्याला दिसतात ते न विरघळणारे पदार्थ. तुरटी पाण्यामध्ये विरघळलेली आहे म्हणून या ठिकाणी विरघळणारे पदार्थ.
आहे.
वाळू काय आहे? विरघळणारे पदार्थ आहे का वाळू की न विरघळणारे पदार्थ आहेत?
नाही. नाही.
मग इकडे ठेवू की इकडे ठेवू? इथे ठेवू, बरोबर. आता धुण्याचा सोडा काय आहे? धुण्याचा सोडा विरघळते का?
नाही.
विरघळते ना? दिसते का तुला? म्हणजे काही धुण्याचा सोडा काय आहे?
नाही.
विरघळणारे पदार्थ. मग या बाजूला ठेवू. हळद विरघळते का पाण्यामध्ये?
नाही.
मग इकडे ठेवू की इकडे ठेवू?
इकडे.
न विरघळणाऱ्या पदार्थामध्ये ठेवू. ठीक आहे. लाकडाचा भुसा विरघळत नाही म्हणून न विरघळणाऱ्या पदार्थामध्ये ठेवणार आहोत.
नाही. नाही.
बघा, आपण सुरुवातीला स्वच्छ पाण्याचे ग्लास घेतले होते, त्यामध्ये आपण साखर, मीठ, तुरटीची पूड, धुण्याचा सोडा, वाळू, तेल, गव्हाचे पीठ, हळद, लाकडाचा भुसा असे वस्तू टाकलेल्या आणि आपण प्रयोगाच्या माध्यमातून पाहिलं की कोणत्या वस्तू पाण्यात विरघळतात आणि कोणत्या वस्तू पाण्यात विरघळत नाही.
नाही.
तर अशा प्रकारे जर आपण कृतीतून शिकलो तर आपण कधीच विसरणार नाही.
नाही.
विसरतो का आपण आता?
नाही.
कारण आपण ज्या गोष्टी कृतीतून करतो, आपल्या प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर करतो, त्या वस्तू आपण विसरत नाही. म्हणून शिक्षण हे कसं असलं पाहिजे? कृतीयुक्त असलं पाहिजे. ठीक आहे. म्हणजे सर्वांच्या लक्षात आलं तुमच्या?
Yes, sir.
पाण्यात विरघळते म्हणजे दिसेनासा होते आणि त्या पाण्याची चव सुद्धा बदलते.
बदलते.
चव बदलते की नाही याची? तर अशा प्रकारे आज आपण विरघळणारे पदार्थ व न विरघळणारे पदार्थ हा प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. समजलं सर्वांना?
Yes, sir.